आम्ही तर आधीच सांगितलं होतं की दगाबाजीला माफी नाही आणि म्हणून त्यांना पश्चाताप होत असेल संजय राऊत हे विकृत आहेत आणि संस्कृत बिल्डिंगमध्ये राहून उपस्थित राहून मी विकृत माणसाबद्दल बोलणं हे चुकीचं होईल म्हणून त्याच्याबद्दल भाष्य करणं हे योग्य नाही मला त्यांची कीव येते आणि जर लोक रस्त्यावर उतरली आहे तर तुम्ही घरी का तुमची देशभक्ती जागृत होत नाही का तुम्हाला कोणी रस्त्यावर यायला थांब थांबवलंय का भारतीय सैन्याने जे पराक्रम केला आहे त्याचं अभिनंदन करण्यासाठी कोणाच्या निमंत्रणाची वाट का पाहताय या तुम्ही पण या रस्त्यावरती आणि तिरंगा घेऊन भारत माता की जय म्हणून जल्लोष करा